हाय, मी नीलम. माझी भ्रमंती मुरलीधर देसाई यांचा आपण फर्स्ट पार्ट ऐकला आहे. आता ह्या सेकंड पार्टमध्ये आपण कसौलीबद्दल स्पेशल ऐकूया. येथे ओक झाडाने रस्त्यावर छत धरल्यासारखे केलेले आहे. घनदाट जंगल बघून थंडीत कुडकुडत प्रवासी या हिलची थंड हवेची मजा लुटत असतात. पावसामुळे येथील दगड गुळगुळीत निसरडे झालेले आहेत. झाडांना व दगडांना हिरवी बुरशी चढलेली असते. दागशाय हे एक छोटे शहर आहे. शिमला. शिमला ही हिमालय प्रदेशाची राजधानी आहे. दिल्लीपासून तीनशे पासष्ट किलोमीटर हे ठिकाण आहे. चंदीगडपासून एकशे आठ किलोमीटर दूर आहे. शिमला हे सहा हजार आठशे नव्वद फूट उंचावर आहे. शिमल्यावर सगळा छाप ब्रिटिशांचा आहे. एकेकाळी भारताची राजधानी पण होती. श्यामला देवतेमुळे शिमला हे नाव पडले आहे. ब्रिटिशांच्या काळात स्वातंत्र्यावेळी बरीच रक्तक्रांती येथे झाली आहे. कॉलोनिलिस्वानी ह्या लोकांनी फार त्रास दिला होता. येथे सर्व धर्माच्या देवता आहेत, त्यामुळे येथे ब्रिटिश फार काळ टिकून होते. थंड हवेचे ठिकाण व जवळच त्यांना स्कीइंगला, हॉर्स रायडिंगला, पॅराग्लायडिंगला वाव असल्यामुळे ब्रिटिशांचे सर्व अधिकारी येथे राहत असत. शिमला हे थंड हवेचे ठिकाण असून हिमालयाची सुरुवात आहे. ब्रिटिशांची राहणी येथे असल्यामुळे त्या काळचे वास्तुशास्त्र बघण्यासारखे आहे. अजूनही त्या इमारती येथे आहेत. श्यामला मंदिरामुळे मन शिमला हे नाव झाले. इंग्रजी सत्तेचे शहर, भारताची एकेकाळची राजधानी, Lord Auckland, Dufferin, Kitchener Wavell व लॉर्ड कर्झन गव्हर्नरांचे पुतळे, मॉल रोड, कामणादेवी मंदिर, समर हिल, हिमाचल प्रदेश विद्यापीठ, मनोर हिल, महात्मा गांधी निवासस्थान, नेहरू, पटेल, राजेंद्र प्रसाद यांची एकोणीसशे पंचेचाळीसची भारत स्वातंत्र्य बैठक, मौलाना आझाद यांची Lord Wavell state rest house, state board संग्रहालय, टॉट हॉटेल्स, हिमालय स्टेट म्युझियम, कालीबाली मंदिर चर्च, असं बरंच काही. कोर्ट रोड ते मॉल रोड हा दुकानाचा व बाजाराचा रोड आहे. थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे सर्व वस्तू महागड्या आहेत. येथे शालीचे उत्पन्न आहे. Walking stick, Himachal Pradesh camp.
तीनशे साठ वर्षानंतर एकविसाव्या शतकातला मोठे पूर्ण खग्रास ग्रहण बघण्याचा योग शिमला येथे मिळाला. सगळ्यात प्रथम चीन व जपानला पाहायला मिळाले. भारतात जलपायगुडी, वाराणसी, तारेगण म्हणजे बिहार येथून सूर्यग्रहण भारतीय जनतेला टी व्ही माध्यमाद्वारे पाहायला मिळाले. नासाच्या अनेक शास्त्रज्ञांनी व जगातील भारतातील अनेक शास्त्रज्ञांनी चीन व तारेगण भारत येथे पुष्कळ गर्दी करून सूर्यग्रहणाच्या अभ्यासासाठी दुर्बिणी लावल्या होत्या. ज्योतिषशास्त्रज्ञांनी अनेक तर्कवितर्क लढवून भरपूर आर्थिक व नामलौकिक करून घेतला. भारतात पावसामुळे सुरतच्या जनतेला सूर्यग्रहण मिळाले नाही. भारतीय धार्मिक जनतेने सूर्यग्रहणावेळी अनेक धार्मिक ठिकाणी जवळील नद्याच्या ठिकाणी स्नान करण्यास धाव घेतली. पृथ्वीवर ग्रहणाच्या वेळेला संपूर्ण अंधकार झालेला होता आणि त्यावेळेला पहाटे पाच अठ्ठावीस ते सात एकोणचाळीस पूर पर्यंत सूर्यग्रहण होते आणि हा एकशे तेवीस वर्षांनी परत असा योग येणार आहे. मनाली. सकाळी आठ वाजता आम्ही शिमला मनाली प्रवासाला सुरुवात केली. बुधवारचा दिवस होता. पंडोह डॅम, कुलू, सुंदरनगर, कात्रा, मंडी, रोहतांग पासकडे पलचन आर्मी गेस्ट हाऊस येथे सायंकाळी साडेसहा वाजता आगमन झाले. मनालीमध्ये काही काळ थांबून चहापान केले, मार्केट फिरून पाहिले आणि बिपास नदीच्या काठावर आहे. हडिंबा किंवा हिडिंबा मंदिर. हडिंबा मंदिर चार मजली पंधराशे त्रेपन्नमध्ये बांधले आहे. हडिंबा देवीचे मंदिर असून भीमची पत्नी आहे. महाभारतामध्ये याचा उल्लेख आहे. पॅगोडा पद्धतीचे मंदिर असून ते देवदार झाडापासून बनवले आहे. हे मंदिर म्हणजे वास्तुविशारदाचा अस्सल सुंदर नमुना आहे. कुलू राजाच्या दरबारामध्ये हे मंदिर आहे. आता मनु मंदिर. मनाली खेड्यामध्ये जुन्या काळातील आदर्श वास्तू मंदिर दोन किलोमीटरवर आहे. वशिष्ठ तीन किलोमीटर अंतरावर असून येथे गरम पाण्याच्या फार झरे आहेत. येथे स्त्री पुरुषांसाठी हौद व चाव्याद्वारे गरम पाण्याची स्नानाची सोय केली आहे. ह्या व्हॅलीमध्ये राम व वशिष्ठ अनेक वेळा आले होते. येथे वशिष्ठ, राम, लक्ष्मण, सीता यांची वेगवेगळी मंदिरे आहेत. अशी एक आख्यायिका सांगितली जाते की लक्ष्मणाने वशिष्ठ महाराजांच्या स्नानासाठी जमिनीत बाण मारला व तेथून गरम पाण्याचा झरा निर्माण झाला. लक्ष्मणाने वशिष्ठांची सोय केली तर वशिष्ठ म्हणाले, राम रावणाच्या युद्धामध्ये लक्ष्मण दमला आहे. त्याचा दम व त्रास कमी करण्यासाठी प्रथम त्याला स्नान करायला सांगितले, जेणेकरून लक्ष्मणाचा आळस, त्रास, दम गरम पाण्यामुळे कमी होईल आणि ताजेपणा व उत्साह येईल.
मॉनेस्टरीज म्हणजे मठ. तिबेटियन लोकांनी तीन मॉनेस्टरीज येथे बांधलेले आहेत. त्यांच्या संस्कृतीचं साक्षात दर्शन घडतं. हे मठ म्हणजे साक्षात स्वर्गच आहे. जगत सुख मनालीपासून सहा किलोमीटरवर इतिहासातील कुलू व्हॅलीचे राजधानी दर्शवते. येथील हवामानाच्या, पावसाच्या, बर्फाच्या माऱ्यामुळे मंदिरावर शिवाच्या गायत्रीच्या खुणा दिसतात. भात पिकवण्याची सुरुवात ह्या व्हॅलीपासूनच झाली आहे. अर्जुन केव, अर्जुन गुहा हे जगनसुखच्या पाठीमागे प्रसिद्ध आहे. सांगोण व्हॅली मनालीपासून चौदा किलोमीटरवर आहे. मोठ्याला वृक्षामुळे व्हॅलीमुळे येथे हवामान थंड, उष्ण, बर्फाच्छादित असे आहे. टेकड्यांना स्लोप असल्यामुळे येथे स्कीइंग, पॅराग्लायडिंग, फ्लाईंग, ट्रेकिंगसाठी सुंदर स्पॉट आहे. येथे बरेच क्लब आहेत. पुष्कळ रजिस्टर क्लब हिमालय प्रदेश टुरिझमतर्फे प्रवाशांना सर्व उपलब्ध करून देतात. शोलाँग व्हॅलीमध्ये पॅराग्लायडिंगसाठी पंधरा मिनिटांसाठी पंधराशे ते दोन हजार रुपये घेतात. बलूनमधून टेकडीवरून खाली ढकलले जाते, त्याला चारशे रुपये घेतात. शोलाँग व्हॅली येथे नवीन रोपवे तयार होत आहे. येथे नवीन रस्ता तयार होत आहे. पुढे नऊ ते दहा किलोमीटर डोंगर पोखरून बोगदा तयार करीत आहेत. रोहतांग व्हॅलीमधील बियास ओक या ठिकाणापासून बियास नदीचा उगम होत आहे. मनाली ते लेह चारशे त्र्याहत्तर किलोमीटर अंतर हे फार खडतर, हवामान पाऊस, बर्फाळ ह्यामधून जावे लागते. रस्ता झाला आहे पण त्रासदायक प्रवास आहे. रोहतांग पास पीर पंजाल रेंजला व्हॅली व्हॅली केलाँग केलाँग हे जिल्ह्याचे ठिकाण आहे. केलाँगच्या पुढे नदीच्या बारा लॉन्चला नगर संस्कार रेंज you चुलंगळा सोळा हजार सहाशे फुटानंतर तगळांगळा सतरा हजार चारशे सत्तर फुटावर आणि नंतर खाली उताराला रुमनसे येथे नदी उतरून उपाशी मागे उतरत उतरत लेहला पोहोचलो. हे दहा हजार फुटावर आहे. लेह ही लडाखची राजधानी आहे. नामग्याल राजाची नऊ मजली इमारत आहे. लेह हे तिबेटियन मार्केट आहे. लेहला जायला दुसरा रस्ता म्हणजे श्रीनगर येथून जे अँड केची बस आहे. ही बस श्रीनगरहून निघून कारगिलला हॉल्ट करतात. दुसऱ्या दिवशी लेहला जातो. मनाली लेह रूट बसवर रात्री सरचू किंवा पांगला येथे हॉल्ट करतात. दुसऱ्या दिवशी लेहला जातात. जर रस्ता मोकळा असेल तरच ते शक्य आहे. मनाली, लेह, रोहतांग पास, गांफू, कोकसर, लाहेले, स्टिफी लेह. मनालीमध्ये राहण्यासाठी अनेक चांगली हॉटेल्स आहेत.
Hidimba cottage, Kunzum hotel, Beas hotel, hotel Rohtang Manaslu वगैरे अनेक हॉटेल्सवर राहण्याची चांगली सोय आहे. आणि रोहतांग पास तीन हजार नऊशे ऐंशी मीटर उंचीवर आहे. मनाली दोन हजार पन्नास मीटर आणि शिलाँग दोन हजार चारशे ऐंशी मीटर उंचीवर आहे. तर अशा पद्धतीची ही इतकी डिटेल माहिती पर्यटनवाले जेव्हा पुस्तकं लिहितात, माहिती लिहितात, तेव्हा कधीच देत नाहीत. पण मुरलीधर देसाईंनी त्यांच्या प्रत्येक लेखामध्ये अशी सुंदर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवरची त्यांची संपूर्ण प्लेलिस्ट अवश्य वाचा, त्याचा फायदा करून घ्या. आणि अशाच वेगवेगळ्या नवीन छान छान गोष्टींसाठी, वेगवेगळ्या आर्टिकल्ससाठी माझ्या चॅनलला भेट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा and enjoy your day. Bye bye, thank you.